नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत गणप्याने सुंदरीशी पळून जाऊन लगीन केलं आणि घरी झालं भन्नाट गमतीशीर कॉमेडी भांडण याचा दुसरा भाग. पहिला भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. अरे पोरांनो, तुम्ही इकडं काय करता? तुम्हाला चॉकलेट खायचं आहे का? ओ जग साहेब, आम्हाला चॉकलेट नाही पाहिजे. अरे रताळ्या, जग दिसतो का मी तुला? जग आहे का मी? जग नाही मग काय आहे? ग्लास का तांबे? अरे रताळ्या, जज आहे मी, जज. मग मी काय करू, नाचू? काय काम आहे तुमचं इथं? कशाला आलेत तुम्ही कोर्टामध्ये? ओ जग साहेब, कोर्टात कशाला येतात? गोट्या खेळायला का? लगीन करायला येतात ना? आम्हाला लगीन करायचं आहे. अय रताळ्या, इथं बालविवाह नाही होत, जा घरी, जा जा घरी जा. ओ जग साहेब, लहान नाहीत आम्ही. हिला 18 वर्ष पूर्ण होऊन 18 महिने झालेत आणि मला 21 वर्ष पूर्ण होऊन 1.25 महिना झालाय. अरे तुम्हाला ढुंगण तरी नीट धुता येतं का? न चाललेत मोठे लगीन करायला. आम्ही खरकटे राहू ना तर धुवायला एखादा माणूस ठेवू, तुम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं आहे? तुम्ही गपगुमान आमचं लग्न लावून द्या. लावा लावा साहेब, लवकर लावा लगीन. आता तू कोण आहेस? याचा मित्र आणि साक्षीदार. पोरा, तुला फ्रीमध्ये एक टीप देतो, तू ना बिना ढिगळाची अंडरपॅन्ट घाल आता. का? यांचं दोघांचं कोर्ट मॅरेज झाल्यावर ना सगळ्यात जास्त मार तूच खाणार आहेस. पोरीवाल्यांकडूनही आणि पोरावाल्यांकडूनही कपडे फाटेपर्यंत मारणार आहेत तुला लोक. ओ साहेब, आपला जिगरी मित्र आहे, जिगरी मित्रासाठी काय पण. ढुंगणावर चांगला लाता पडल्या ना 4-5 का बरं बोलशील, जीवलग मित्र आहे. काय हो जग साहेब, कोर्ट मॅरेजला कोर्ट मॅरेज का बोलतात? काय भावा, तुला एवढं नाही माहीत? अरे कोट घालून करतात ना मॅरेज, म्हणून कोर्ट मॅरेज बोलतात. जर मग जग साहेब बनियन घालून मॅरेज केली असती तर मग कोणती मॅरेज म्हणली असती? अरे भाई, कोट घालून केलेल्या मॅरेजला कोर्ट मॅरेज बोलतात ना, मग बनियन घालून केलेल्या मॅरेजला बनियन मॅरेज बोलतील. ए रताळ्या, गबस. नाव सांगा तुमचं दोघांचं. माझं नाव गणपत आणि हिचं नाव सुंदरी. अडनाव पण सांगा. माझं वाघमारे आणि हिचं घोरपडे. सुंदरे, याने तुझ्यावर लग्नासाठी काही जोर जबरदस्ती केले का? नाही जग साहेब.
गणपत, तुला हिच्या संग लगीन का करायचं आहे? माझ्याकडून हीच पटली, मग हिच्या संगच मला लगीन करायचं आहे. बरं सुंदरे, तुझा एक फोटो दे मग. ओ जगसाहेब, तुम्हाला लाज नाही वाटत का एका सुंदर पोरीकडून तिचा फोटो मागता? ए उर्फी जावेदची स्वस्त झेरॉक्स कॉपी, तुझा फोटो मला पाकिटात ठेवायला नाही पाहिजे, इथं फॉर्मवर चिपकवाय पाहिजे तुझा फोटो. असं वय जगसाहेब, हा घ्या मग फोटो घ्या. आईला फॅमिकॉल कुठे गेला आता, कुठे गेला? थुक्याने चिपकवा जगसाहेब. ऐ तिकडं मर, इथं नको येऊ माझ्या थोबाडाजवळ. सुंदरे, आधार कार्ड दे तुझा. आधार कार्ड नाही आणलेला मी. ए झिपरे, तुला आधार कार्ड आणाय सांगितलेला ना, मग कशाला नाही आणलास? आधार कार्डवरती माझा फोटो नव्हता चांगला आलेला, म्हणून नाही आणला मी आधार कार्ड. अगं महाराणी, तुझा आधार कार्डवरचा फोटो पेपरात नव्हता छापायचा, इथं फॉर्मवर माहिती भरायला पाहिजेत होता तुझा आधार कार्डवरचा फोटो. मग अजून दुसरे काय डॉक्युमेंट्स आणलेत का बरोबर? मतदान कार्ड आणला आहे जगसाहेब. दे मग आता मतदान कार्ड दे, आता ते तरी दे. हे घ्या जगसाहेब. यो कोणाचा मतदान कार्ड आहे? पोपटराव घोरपडे. माझ्या बापाचा. अगं गुडघ्यात मेंदू, तुझा मतदान कार्ड कुठे आहे? माझा मतदान कार्ड वय, माझा मतदान कार्ड उंदरानं करडून टाकला. अजून एखादं कार्ड आहे का तुझ्याकडं? हो आहे ना जगसाहेब. दे मग, कोणतं कार्ड आहे दे. जिओचं सिम कार्ड. अरे तू कशाला लगीन करतोस या पोरी संग? या पोरीला मेंदूच नाही, अख्खी जिंदगी कशी काढशील या पोरी संग तू? ओ जगसाहेब, माझ्या मोबाईलमध्ये आहे हिच्या आधार कार्डचा फोटो, चालेल का तो? हो दे आता, दुसरा काही पर्याय नाही, दे. बरं झालं बाबा, फोनात तरी फोटो होता. यो घ्या फॉर्म, याच्यावर सह्या करा. मला सही नाही येत, माझा अंगठा आहे. ऐ तू तर BSc final आहेस ना, तरी पण तुला सही नाही येत? कॉफ्या करून पास झाले मी. हे अडाणी बाई, मग याच्यावर अंगठा दे चल. तुमचं लगीन समाप्त झालं, डबल मला तोंड पण नका दाखवू. Thank you जगसाहेब, आमचं लगीन करून दिल्याबद्दल. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.